आईचा हात धरून जिल्हा परिषद शाळेच्या पायरीवर ठेवलेला पाय आता आपण शहरात राहायला, जगायला आलो तरी त्या पायरीवरून हटलाय अजूनही वाटत नसेल. अजूनही फेसबुक, इंस्टाग्रामवर एखादा झेडपी शाळेचं कॅप्शन टाकून बनवलेला व्हिडिओ दिसला की लगेच शाळेतल्या मित्रांच्या ग्रुपवर शेअर होतो आणि आपण नॉस्टॅल्जियामध्ये जातो. रंगांची, अंकांची ओळख व्हावी म्हणून सरांनी गोळा करायला लावलेले खडे, लिंबाच्या झाडाच्या घेराभोवती मारलेले गोल गोल राऊंड, निलगिरीच्या झाडाखाली पडलेल्या टोप्यांचा घेतलेला वास, बोरीचे टोचलेले काटे, शाळेमागची चिंच आणि सोबत मराठीच्या कविता, सगळंच कसं एकदम शांत निवांत. महाराष्ट्र शासनाने पहिलीपासून त्रिभाषा सूत्राचा वापर आणि त्यात हिंदी अनिवार्य असं सांगितलं आणि सगळ्यांना आपल्या शाळेचे दिवस आठवले. देशात सगळ्यांना जोडणारी एक भाषा असावी यासाठी मराठी शाळांमध्येही हिंदी पहिलीपासून शिकवली जाणं खरंच गरजेचं आहे का? त्याचे आपल्या मराठी भाषेवर काय परिणाम होऊ शकतात? हिंदीमुळे इतर भाषांचं किती नुकसान झालंय हे आपण आज समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी दीपक गायकवाड आणि तुम्ही पाहताय Marathi Mirror. वय वर्ष चार ते नऊ या काळात मुलं नवीन भाषा लवकर आत्मसात करू शकतात. त्यामुळे देशाला एका सूत्रात बांधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पहिलीपासून त्रिभाषा सूत्राचा वापर आणि त्यात हिंदी अनिवार्य असल्याचं सांगितलं. पण खरंच आपल्या लहान मुलांनी हिंदी शिकणं गरजेचं आहे का? आम्ही काही आजी माजी जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षक, अंगणवाडी सेविका, ग्रामीण भागातील पालक आणि माजी विद्यार्थी यांच्याशी केलेल्या चर्चेनुसार जिथं वाड्या वस्त्यांवर पटसंख्या कमी आहे त्या शाळा सरकारने एकत्र करण्याचा प्रयत्न केला. नवीन संच मान्यतेचे हत्यार वापरून शिक्षक अतिरिक्त झाल्याचे दाखवत शिक्षक संख्या कमी करण्याचा घाट घातला जात आहे. काही शाळा बंद करण्याचाही प्रयत्न झाला. एकीकडे हे उपद्व्याप चालू असतानाच दुसरीकडे हिंदी भाषा हा विषय प्राथमिक शिक्षणात वाढवून विद्यार्थ्यांच्या डोक्यावर नवा बोजा वाढवला जात आहे. निम्म्या सरकारी शाळा या द्विशिक्षकी आहेत, म्हणजेच प्रत्येक शिक्षकाला दोन दोन वर्गांचा अभ्यासक्रम पूर्ण करावा लागत आहे. या छोट्या शाळांना शिपाई नाही, क्लार्क नाही, स्वतंत्र मुख्याध्यापक नाही, शिक्षक शिक्षिकांसाठी स्वच्छतागृहे नाहीत, स्टाफ रूम नाही. सर्व भूमिका फक्त दोन शिक्षक पार पाडत असतात. हे सर्व शासनाला सुद्धा माहीत आहे. या सर्व कारणांमुळं जर सध्या ठरवून दिलेला अभ्यासक्रम शिकवण्यासाठी शिक्षकांना वेळ कमी पडत असेल तर आणखी नवीन विषयाचा अभ्यासक्रमात समावेश करून मुलांना मिळणाऱ्या शिक्षणाची गुणवत्ता वाढेल की कमी होईल याचा विचार झाला पाहिजे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे मेडिकल आणि इंजिनिअरिंगचे शिक्षण मातृभाषेतून असावे यासाठी आग्रही आहेत. रिसर्च पेपर व जर्नल भारतीय भाषांमध्ये ट्रान्सलेट करावं असं त्यांचं मत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या संसदेच्या सत्रामध्ये पंतप्रधान मोदीजी यांनी मातृभाषेतून शिक्षणाचे महत्त्व आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं. तांत्रिक शिक्षणाची धोरणे ठरवणारी A I C T E December दोन हजार सव्वीसपासून इंजिनिअरिंग आणि डिप्लोमाची पुस्तके बारा भारतीय भाषांमध्ये उपलब्ध करून देण्याचा विचार करत आहे. म्हणजेच मातृभाषेतून मिळालेल्या शिक्षणाचे महत्त्व व त्यातून येणारी समज आणि कौशल्य हे भारत सरकार सुद्धा जाणते. मग आपण हिंदी शिकणं अनिवार्य का करत आहोत? हिंदी भाषा शिकण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना फार जास्त प्रयत्न करावे लागत नाहीत. छत्रपती शिवराय आणि त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीपर्यंत महाराष्ट्र हे भारत देशाचं मध्यवर्ती स्थान राहिलं आहे. सामाजिक सुधारणांच्या वाढीला पोषक वातावरण महाराष्ट्रातूनच पुरवलं गेलं. त्यामुळे आपला हिंदीसोबत असलेला संबंध अगदी पूर्वीपासून आहे. मुंबईमध्ये असणारं बॉलिवूडचं मोठं प्रस्थ, आपल्या कोणत्याही उत्सवात वाजवली जाणारी हिंदी सिनेमातली गाणी, बॉलिवूडच्या हिरोंना मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मिळणारं मानाचं स्थान, आपल्या आसपास किराणा मालाचा दुकान लावलेले मारवाडी काका, पाणीपुरीचा ठेला लावलेला एखादी बिहारी मुलगा, आपल्या घरांच्या बांधकामाला येणारे बिहार उत्तर प्रदेशचे मजूर आणि आता तर आपल्या शेताच्या बांधावरही आपल्या गावातल्या मजुरांपेक्षा परराज्यातले मजूरच जास्त दिसायला लागलेत. या सगळ्यांशी आपला रोजचा होणारा हिंदीतील संवाद, या सगळ्यामुळे हिंदीचा वापर करणं आणि गरजेपुरती हिंदी समजणं मराठी माणसाला सहज शक्य होतं. भाषेच्या सक्तीमधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाषा बदलते म्हणजे फक्त आपलं बोलणं बदलतं असं नाही. भाषा आपल्यासोबत तिथल्या परिसराची संस्कृती घेऊन वाहत असते. भाषा बदलणं म्हणजे संस्कृती बदलत जाणं. आपल्या वारकरी संतांच्या परंपरेतील सुधारणावादी कीर्तन सोडून आता आपण वेगवेगळ्या टोटके सांगणाऱ्या हिंदी बुवांच्या मागे जात आहोत. पूर्वी घराघरात चालणाऱ्या हरिपाठाच्या जागी आता कोणत्या तरी एखादं धार्मिक ॲप सुरू असतं आणि तेही हिंदीतच. ऋषीपंचमी, हरितालिका यांच्यासोबत आता हळूहळू करवा चौथचे व्रतसुद्धा आपल्याकडे केलं जात आहे. रक्षाबंधनला तर आपल्यातलेच काही लोक आता हॅपी राखी असे मेसेजसुद्धा पाठवायला लागले. आज आपण ठेवत असलेला लहान मुलांच्या नावांवरचा हिंदीचा प्रभाव आपल्याला सहज दिसून येतो. बालगीतांमधल्या तगडक तगडक घोडोबाची जागा आता लकडी की काठीने घेतली, तर शाळांच्या वार्षिक कार्यक्रमात नाचरे मोरावर नाचणारी आपली मराठी मुलं आता नाचो नाचोवर नाचताना दिसत आहेत. म्हणजे आता लहान मुलं मराठी बोलतात, पण ती सुद्धा हिंदी स्टाईलनं. आपण आधी रंगपंचमीला रंग खेळायचो, पण आता हिंदी पिक्चरमधली होळी पाहून आपण पण होळीच्या दुसऱ्याच दिवशी धुळवडीलाच रंग खेळायला लागलोय. नाही म्हणायला अजूनही अहिल्यानगर, नाशिक अशा काही भागात रंगपंचमीलाच रंग खेळतात, पण आपलं संपूर्ण हिंदीकरण झालं की इथंही मग कदाचित होळीलाच रंग खेळले जातील. हे सगळं चुकीचं आहे असं अजिबात नाही. जग जसजसं जवळ येत गेलं तसतसे बदल आपण स्वीकारत गेलो, पण आपल्या भाषेवर होणारं इतर भाषांचं अतिक्रमण इतकं प्रभावीपणे होत आहे की आपण कधी मराठीतून हिंदीकडे जात आहोत हे आपल्यालाही समजत नाही आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं करताना फक्त किल्लेच नाही तर मराठी अस्मिता आणि भाषेचाही स्वाभिमान उभा केला. तेव्हा सगळी राजकारभाराची भाषा फारसी होती, पण महाराजांनी ती भाषा टाकून दिली आणि मराठीतून राजकारभार चालवण्यासाठी राजव्यवहार कोश हा मराठी शब्दकोश तयार करून घेतला. हा केवळ भाषेचा नव्हे तर संस्कृतीचा स्वातंत्र्य संग्राम होता. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचं ज्ञान सर्वसामान्यांना कळावं म्हणून मराठीत ज्ञानेश्वरी लिहिली. संत तुकारामांनी त्यांच्या अभंगातून समाजाला प्रश्न विचारले, दिशा दाखवली आणि तेही स्वाभाविक मराठीतूनच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा लोकप्रबोधनासाठी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता ही वृत्तपत्र सुरू केली, तीही मराठीतूनच. सावरकरांनी मराठीला महापौर, महापालिका, त्वरित, स्तंभ, गणसंख्या, शिरगंती यासारखे शब्द दिले, कारण या सगळ्यांना माहीत होतं समाज परिवर्तनासाठी साध्या माणसांना समजेल अशीच भाषा वापरली गेली पाहिजे. भारतीय राज्यघटनेत नमूद केल्यानुसार Article three fifty one of the Indian Constitution Mandates that the union promote the Hindi language, developing it to become a medium of expression for all of India's diverse cultures. It also specifies that the union should enrich Hindi by incorporating elements from Hindustani and other languages listed in the eighth schedule while preserving its unique characteristics. म्हणजे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एक्कावन्ननुसार केंद्र सरकारने हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणे आवश्यक आहे, जेणेकरून ती भाषा भारताच्या विविध संस्कृतीच्या अभिव्यक्तीसाठी प्रभावी माध्यम बनू शकेल. यासोबतच हिंदी भाषेचा विकास करताना हिंदुस्थानी आणि संविधानातल्या आठव्या अनुसूचीत नमूद केलेल्या इतर भाषांतील तत्वांचाही समावेश करून तिचे वैशिष्ट्य टिकवून ठेवणे केंद्र सरकारचे कर्तव्य आहे. म्हणजेच भारतीय संविधानाने सुद्धा हिंदी भाषेचा प्रचार, प्रसार आणि विकास करताना भारतातील स्थानिक भाषांच्या तत्वांचा समावेश करून हिंदी भाषेचा विकास करावा अशी तरतूद केलेली आहे. हिंदीचा राष्ट्रीय प्रचार आणि माध्यम म्हणून झालेला वापर हे केंद्र सरकारच्या दृष्टीने एकता साधण्याचं साधन असलं तरी त्यामुळे काही जुन्या आणि समृद्ध हिंदी सदृश्य भाषांवर गंभीर परिणाम झाला आहे. त्याची काही ठळक उदाहरणं सांगतो, ज्या भाषांचा ऱ्हास हिंदीच्या प्राबल्यामुळे झाला आहे. पहिली ब्रजभाषा, जी मथुरा वृंदावन या भागात बोलली जात होती. कधी काळी कृष्णभक्ती आणि भक्तिरसातील कविता, पद यासाठी ही भाषा प्रसिद्ध होती. सूरदास, रसखान यांचं साहित्य ब्रजमध्ये होतं. दुसरी अवधी, अयोध्या, लखनौ या परिसरात बोलली जाणारी भाषा. तुलसीदासांचं रामचरित मानसही याच भाषेत. एकेकाळी साहित्य, नाटक, संगीत यांचं केंद्र असणारी भाषा. त्यानंतर भोजपुरी. अजूनही ग्रामीण भागात वापरात असली तरी शहरी भागात लाज वाटून मुलं भोजपुरी बोलणं टाळतात. भोजपुरी चित्रपट, गाणी हे सगळं असलं तरी ते हिंदीमय झाल्यामुळे मूळ भाषेच्या ठेवणीवर परिणाम झाला आहे. याचप्रमाणे हरियाणवी, बघेली, बागरी, बुंदेलखंडी, मालवी, मारवाडी, गढेली, भिली या भाषांचा अनेक वेळा हिंदीची बोली म्हणून ओळख करून दिली गेली आणि त्यामुळे त्यांचं असणारं स्वतंत्र अस्तित्व नाकारलं गेलं. त्यामुळे या बोलीभाषा हळूहळू लोप पावत जात आहेत. हे सगळं झालं हिंदीचं, पण आपल्या महाराष्ट्रात कोकणी, गोंडी, भिल्ल, वारली, अहिराणी, वराडी, नगरी आणि इतर कितीतरी स्थानिक बोलीभाषा बोलल्या जातात. आपण मराठी माणूस म्हणून आपणच आपल्या भाषांना किती जज करतो हे सुद्धा आपण स्वतःच्या आत डोकावून स्वतःला एकदा विचारलं पाहिजे. एखादा गावाकडचा मुलगा किंवा मुलगी जेव्हा काय र काय करू राहिला, तिकडं कमून गेला होता, काय लागा, भेटला नाही किती दिवस, किंवा कोठे शेतो तुम्ही, असं जेव्हा त्याच्या स्वतःच्या बोलीभाषेत बोलतो तेव्हा आत्ता आत्ता थोडीफार प्रमाण भाषा कळायला लागलेल्या आपण त्याला जज करतो की नाही हे आपलं आपण ठरवलं पाहिजे. गावाकडच्या भाषेत बोलणाऱ्या आपल्या जवळच्या मित्राची आपल्या दुसऱ्या एखाद्या फ्रेंड सर्कलमध्ये ओळख करून देताना आपल्याला कमीपणा वाटत असेल तर सरकारने हिंदीचा विचार करण्याआधी आपण स्वतः आपल्या मुळांचा, आपल्या मातीचा पुन्हा एकदा विचार केला पाहिजे. आणि मराठी शाळांमध्ये हिंदी सक्तीचं असावं की आपल्याच महाराष्ट्रातल्या कितीतरी बोलीभाषांपैकी एखादी बोलीभाषा सक्तीची किंवा ऐच्छिक तरी असावी हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे. यासाठी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा केलं पाहिजे. नमस्कार.